विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह BA, BCom, BSc करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras. सत्र 2024-25 या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. BSc, BA व BComच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क: डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, Digras. मोबाईल क्रमांक 9518903191. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक 9423432384. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मदिरेच्या धुंदीत मोहन चढला 100 फूट उंच टावरवर. दिग्रसच्या श्याम गायकवाडच्या उंच ठिकाणावर चढण्याच्या करामती दिग्रसकरांना आठवत असेल. पोलीस स्टेशनचे टावर, तहसीलचे टावर इतकेच काय, दादर येथील उंच टावरवर चढण्याच्या करामती Digras इसापूरच्या श्याम गायकवाड बाबतीत प्रत्यक्ष डोळ्यांनी अनेकांनी बघितले. अगदी हुबेहूब तसाच प्रकार यवतमाळ येथील दारव्हा रोडवर असलेल्या BSNL tower, ज्याची उंची 100 फूट असेल, त्या टावरवर श्याम नव्हे तर यावेळी यवतमाळ येथील मेडिकल कॉलेज चौकात वावरणारा मोहन टावरवर चढला. मोहनच्या पोटात मदिरा गेली व या मदिरेच्या बळावर मोहन BSNLच्या टावरवर चढला. मदिरेचा प्रभाव असेपर्यंत मोहनला काहीच वाटले नाही, परंतु मदिरा उतरल्यानंतर मात्र मोहनला उन्हाचे चटके बसत असताना आपण काय कृत्य केले याचे भान त्याला झाले. त्याने वरूनच मदतीची मागणी केली, पाणी मागितले. नागरिक त्याला खाली उतरण्याचा सल्ला देत होते, परंतु ज्या मदिरेच्या बळावर तो चढला ती मदिरा लुप्त झाल्याने मोहनला कसे उतरावे हा प्रश्न पडला. अग्निशमन दल, पोलीस दल घटनास्थळी पोहोचला खरा, परंतु मोहनला खाली कसे उतरावे हा प्रश्न पडला. शेवटी परिसरातील युवक व पथकातील कर्मचारी यांनी मोहनला खांद्यावर बसून खाली उतरविले. हा थरार पाहण्याकरिता यवतमाळ येथील अनेक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. मोहनला खाली उतरवल्यानंतर तात्काळ त्याला शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.